नमस्कार आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अवघ्या उद्याच्या दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. सर्व राजकीय पक्षांचा जोरदारपणे प्रचार झालेला आहे. सर्वांनी आपापला अजेंडा जनतेसमोर ठेवलेला आहे. दोन हजार चोवीस ही निवडणूक ही गेल्या पाच वर्षाच्या निवडणुकांपेक्षा एक वेगळी निवडणूक आहे. ही निवडणूक राजकीय नेत्यांसमोर एक वेगळी समीकरणे घेऊन येणार आहे आणि ही निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतलेली आहे. याचं कारण असं की गेल्या पाच वर्षात किंवा गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे ते राजकारण सर्वसामान्य लोकांना किंवा विचारवंतांना अजिबात पटत नाही, अजिबात आवडलेलं नाही. संपूर्णपणे या नेत्यांनी राजकारणाचा चिखल दलदल केलेली आहे आणि त्यामुळं ह्या नेत्यांना आणि ह्या पक्षांना धडा शिकवण्यासाठी जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली. महाराष्ट्रामध्ये दोन प्रमुख आघाड्या एकमेकांसमोर निवडणुकीला उभ्या आहेत, महायुती व महाविकास आघाडी. या दोन आघाड्या एकमेकांसमोर निवडणुकीसाठी उभ्या ठाकलेल्या आहेत. तर ह्या निवडणुकीमध्ये कोणती आघाडी जास्तीत जास्त जागा जिंकेल व या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार स्थापन होईल याविषयीची उत्सुकता सर्वसामान्य लोकांनाही आहे, माझा व्हिडिओ पाहणाऱ्या दर्शकांना सुद्धा असेल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कोणत्या आघाडीला जास्तीत जास्त जागा मिळतील व कोणाचं सरकार महाराष्ट्रात स्थापन होईल हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मी वेगवेगळ्या शहरांमध्ये गावांमध्ये फिरत असताना मी सर्वसामान्य लोकांचा एक अंदाज घेतला की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. तर साधारण मी सर्व मतं ऐकल्यानंतर मी एक माझा स्वतःचा असा एक अंदाजे कौल तयार केलेला आहे आणि तो कौल मी आपल्यासमोर ठेवतो आहे. हा मी अंदाजे तयार केलेला जो कौल आहे हा कौल किती खरा ठरेल हे मात्र मी ह्या घडीला आपल्याला सांगू शकत नाही. मात्र नव्वद टक्के हा कौल खरा होऊ शकतो असा माझा एक अंदाज आहे आणि म्हणून मी हा कौल आपल्यासमोर ठेवतोय. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांची मतं जाणून घेतल्यानंतर किंवा इतर काही विचारवंत लोकांची मतं जाणून घेतल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे व माझंही असं मत आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला इतर पक्षांपेक्षा जास्त जागा मिळतील. म्हणजे जवळजवळ सत्तर ते बहात्तर जागांवर भारतीय जनता पार्टीचा विजय होईल व सर्वात एक नंबरचा पक्ष म्हणून समोर येईल. मात्र त्यांच्या सहकारी पक्षांना म्हणजे शिंदे गट व अजित पवार गट यांना जेमतेम तीस जागा मिळू शकतील. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीला शंभर ते एकशे पाच पर्यंतच मजल मारता येईल. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र या निवडणुकीमध्ये एकशे पासष्ट ते एकशे सत्तर जागा मिळू शकतात आणि ते आपलं बहुमत सिद्ध करू शकतात. थोडक्यात काय तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होऊ शकतं असं सर्वसामान्य लोकांचं देखील मत आहे व माझं देखील तेच मत आहे. महायुतीला अपयश येण्यामागे महत्त्वाची कारणं लोक बोलून दाखवतात ती म्हणजे अशी की भारतीय जनता पार्टीने गेल्या अडीच वर्षापूर्वी शिवसेना ह्या प्रादेशिक पक्षाला फोडून त्यांचे आमदार आपल्याबरोबर घेतले. ही जी गोष्ट झाली आणि जे महाविकास आघाडीचं सरकार कोलमडलं, हा झालेला प्रकार महाराष्ट्रातील जनतेला अजिबात आवडलेला नाही आणि त्या पक्षातील फुटून गेलेल्या आमदारांनी पक्ष फोडला तो फोडला, परंतु त्यांनी पक्षाचं नाव व चिन्हही चोरलं. ही गो ही गोष्ट समजणाऱ्या मुलापासून ते वृद्धांपर्यंत कुणालाही पटलेली नाही. भारतीय जनता पार्टी शिवसेना पक्षाला फोडूनच थांबली नाही, तर राष्ट्रवादी पक्षाला फोडून भारतीय जनता पार्टीने त्यांचेही आमदार आपल्या बाजूला घेतले आणि आपलं सरकार चालवायला सुरुवात केली. ही गोष्ट कुणालाही पटण्यासारखी नाही. शिवाय भारतीय जनता पार्टीतील काही नेत्यांनी जाती जातीमध्ये व धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याची वक्तव्य केली आणि करतायत, त्यामुळं सर्वसामान्य लोकांना व विचारवंत लोकांना त्या पक्षाविषयी एक राग मनात निर्माण झालेला आहे. शिवाय महायुती म्हणजे भा भाजपा म्हणजे भारतीय जनता पार्टी या पक्षाने गेल्या काही वर्षामध्ये जे देशामध्ये किंवा राज्यामध्ये ज्या प्रकारचं ते राजकारण करत आहेत, त्या राजकारणामध्ये कोणत्याही जनतेचं हित दिसत नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, महिलांना सुरक्षा मिळत नाही, बेरोजगारी, महागाई या सर्व गोष्टींवर भारतीय जनता पार्टीने कोणतीही ठोस पावलं उचललेली नाही. शिवाय शिंदे गट ह्या गटाला किंवा अजित पवार ह्या गटाला सुद्धा यश मिळणार नाही, याचं कारण त्या नेत्यांनी आपले पक्ष फोडून जे काही कृत्य केले ही कृत्य लोकांना आवडलेली नाही आणि ह्या सर्व कारणांमुळे महायुती यावेळेला अपयशी होणार आहे आणि महाविकास आघाडीला यश मिळणार आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला संपूर्ण बहुमत मिळणार आहे असा माझा अंदाज आहे आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सरकार बनवू शकते. परंतु जर अशी परिस्थिती उद्भवली तर मात्र भारतीय जनता पार्टी काय करेल? कारण भारतीय जनता पार्टीला जास्त जागा मिळूनसुद्धा त्यांना सरकार बनवता येणार नाही. मग अशा वेळेला ते मागच्या अडीच वर्षापूर्वी जे त्यांनी राजकारण केलं तसं राजकारण करून जर महाविकास आघाडीतील या प्रादेशिक पक्षाचा फोडण्याचा किंवा घोडेबाजार करण्याचा जर प्रयत्न केला आणि जर वेगळ्याच विचारांचं वेगळंच सरकार जर आपल्या मानगुटीवर बसवलं तर ह्याच्यामध्ये कुणाला आश्चर्य वाटू नये असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. कारण हे राजकीय नेते निकालानंतर सत्ता उपभोगण्यासाठी कोणी कोणाबरोबर एकत्र येतात व सत्ता आपल्या मानगुटीवर बसवतात, तर तसं ह्या लोकांनी करू नये. जर का महाविकास आघाडीला बहुमत मिळत असेल तर ह्या महाविकास आघाडीने आपला आघाडीचा धर्म पाळून व लोकांच्या मतांचा आदर करून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं तर ते लोकांना आवडेल असं मला तरी वाटतं. तर चला बघूया निकालानंतर काय चित्र आपल्यासमोर येतं. परंतु आशा करूया की आपल्याला एक चांगलं सरकार मिळेल आणि महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाईल असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आशा व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय महाराष्ट्र.